कधीपासून तुला एक गोष्ट सांगायची आहे. हल्ली रोज तुझा चेहरा दिसतोय. चेहरा तुझाच, हो तुझाच. पण चेहऱ्यावर दिसणारे भाव हे मात्र तुझे नक्कीच नाहीत. तसे भेटतो आपण अधूनमधून एकमेकांना, बोलतोही एकमेकांशी गरजेपुरतं, पण ते सगळंच औपचारिक, तेवढ्यापुरतं. मग हा चेहरा खूप काही सांगू पाहणारा, कित्येक वर्षाची ओळख असणारा, न बोललेल्या कित्येक अव्यक्त गोष्टी बोलक्या डोळ्यातून, निरागस हास्यातून सहज सांगून टाकणारा, हा कुणाचा? ह्याला स्वप्न म्हणू, भास म्हणू, काय म्हणू? ह्या प्रश्नांची उत्तरं कशी शोधू? नाही नाही, तुला जाब नाही विचारणार, कारण या प्रश्नांच्या खूप पलीकडे आहेस तू, या भावनांच्या सुद्धा आणि मी शोधत असलेल्या उत्तरांच्या सुद्धा. बघ, पुन्हा गोंधळात टाकतोयस तू. हसून तुझ्याकडे पाहावं तुझ्या डोळ्यात, हल्ली रोजचंच झालंय तुझं. ओळखीचं हसू शोधावं तर अनोळखी अविश्वासाने पाहत राहतोस माझ्याकडे. का वागतोयस असा? काय म्हणणं तरी काय आहे तुझं? मी आरशात पाहणंच बंद करू की काय?